नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत ती म्हणजे अंडे. मंडळी, दिवसात जर तुम्ही तीन अंडे खाल्ले तर तुमच्या शरीराला किती फायदे होऊ शकतात आणि किती दुष्परिणाम होऊ शकतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. मंडळी, मांसाहारी लोकांसाठी अंड हे सर्वात जास्त आणि परवडणारे खाद्यपदार्थ आहे. अंडी जीवनसत्वे, खनिजे आणि चरबीने समृद्ध आहे, जे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. अंड्यामध्ये स्नायूच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असलेले सर्व नऊ आवश्यक अमिनो आम्ल असतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व, मेंदूची शक्ती वाढवणारे कोलिना आणि डोळ्यासाठी फायदेशीर ल्युटिन याचे उत्कृष्ट स्रोत आहे. मंडळी, अंडे तृप्तीची भावना देतात, जे जास्त काळ टिकते आणि भुकेची इच्छा कमी राहते. ते हृदयाच्या आरोग्य राखण्यासाठी योग्य आहेत आणि वजन कमी करण्यासाठी देखील मदत करू शकतात. पण तुम्ही एका दिवसात किती प्रमाणात अंड्याचं सेवन करणे फायदेशीर आहे? फिटला येथील क्लिनिक आहारतज्ज्ञ यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितले की अंडे ही जगातील सर्वात जास्त प्रमाणात खाल्ले जाणारे आणि चर्चेत असलेले आरोग्यदायी पदार्थापैकी एक आहे. एका मोठ्या अंड्यातून सुमारे सहा ते सात ग्रॅम उच्च दर्जाचं प्रथिने मिळतात, ज्याचा अमिनो ॲसिड स्कोअर व एक पॉईंट झिरो असतो, जो दुग्धजन्य पदार्थ आणि मांसाच्या तुलनेत सर्वात शक्य जास्त आहे. ॲम्युलिन अंड्याचा पांढरा भाग मध्ये प्रामुख्याने ओव्हल्युमिन असते, तर पिवळ्या रंगात लेथिनिस, चरबी, जीवनसत्वे ए, डी, ई आणि बी ट्वेल्व तसेच कोलिना असते, जे पेशी आणि मंजुद्याच्या कार्यासाठी आवश्यक असते. मंडळी, आता दिवसाला तीन अंडे पुरेसे आहेत का खायला? तर मंडळी, जेव्हा तीन अंड्याबाबत विचार केला जातो तेव्हा दिवसाला अठरा ते एकवीस ग्रॅम प्रथिने आवश्यक असतं. प्रथिने चयापचय कार्यात महत्त्वाची भूमिका बजावतं आणि तीस ग्रॅमपेक्षा कमी अंड खाल्ल्याने व्यायामानंतर किंवा झोपेनंतर पुरेशी ऊर्जा मिळू शकत नाही. नाश्त्यात किमान चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रथिनाचा समावेश करणे फायदेशीर ठरू शकते, असे आहारतज्ज्ञ कदम म्हणाले. खरं तर कदम यांनी सांगितलं की दररोज जास्त अंडे खाणे आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणे आणि हृदयाच्या समस्या उद्भवू शकतात. जरी अंडे खूप पौष्टिक असतात, अशा प्रकारे प्रथिनेचेच इतर स्रोतचा समावेश करणे आणि फायबर आणि कार्बोहायड्रेटचे संतुलित सेवन करणे हे इष्टतम आरोग्यासाठी तितकंच आवश्यक देखील आहे. आता मंडळी, जास्त अंड्याचं सेवन केल्यास काय परिणाम होऊ शकतो? तर मंडळी, एका अंड्यामध्ये सुमारे एकशे शहाऐंशी मिलीग्राम कोलेस्ट्रॉल असतो. जास्त प्रमाणात खाल्ल्याने हृदयाच्या आरोग्यावर हानिकारक परिणाम होतो.
विशेषतः ज्यांना आधीच हृदयरोग आहेत त्यासाठी. अंडी जर बटर किंवा तेलात तळली गेली तर डी एल डी एल वाईट कोलेस्ट्रॉलमध्ये आणखीन भर घालतात. जास्त प्रमाणात प्रथिने घेतल्याने मूत्रपिंडांना नुकसान होऊ शकतं. काहींना पोटफुगी किंवा पचनक्रियेतील अपचनची इतर लक्षणे देखील जाणवू शकतात, असंही कदम यांनी म्हणालेलं आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात अंडे हे शरीरासाठी कितपत फायद्याचे आणि कितपत नुकसानीचे आहे याच्या संदर्भातली आजची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.